दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील धुमोडी गावात महिलांनी, युवकांनी आणि ग्रामस्थांनी एकत्र येत दारूबंदीची ऐतिहासिक मोहीम यशस्वीपणे राबवली आहे. आदर्श महिला बचत गट, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, सर्व गावकरी आणि त्र्यंबकेश्वर police स्टेशनचे आंबोली बेटातील अधिकारी व अंमलदार यांच्या सहकार्याने गावातील दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात आली. गावातील घायवट भागात सुरू असलेल्या दारू विक्रीच्या ठिकाणांवर छापे टाकून मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. महिलांनी पुढाकार घेतल्यामुळे संपूर्ण गावातून या उपक्रमाला भरभरून पाठिंबा मिळाला. तरुण पिढीनेही या कार्यात सक्रिय सहभाग घेत महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत समाज प्रबोधन केलं. गावातील महिला बचत गटाच्या अध्यक्षा व सचिवांनी संपूर्ण नेतृत्व घेत दारूबंद करण्याचा निर्णय ठामपणे अंमलात आणला. या मोहिमेत योगदान देणाऱ्या महिला सदस्यांमध्ये जयश्री आहेर, मीरा आहेर, अनिता खोटरे, कुशाबाई चहारे, रखमाबाई आहेर, आनंदीबाई खोटरे, अहिल्याबाई आहेर, रताबाई खोटरे, भारती आहेर, ताराबाई आहेर, सीताबाई आहेर, कुसुम आहेर, लंका भिवसेन, नंदा ज्ञानेश्वर आहेर, मीराबाई रावजी आहेर, मनीषाबाई आहेर, मुक्ताबाई खोटरे, आनंदीबाई आहेर, मंजुराबाई आहेर, हौसाबाई चहारे, भागाबाई आहेर आणि मंजुळा भोये यांचा समावेश आहे. तर युवक आणि ग्रामस्थांपैकी लकी पांडुरंग आहेर, अजय सोमनाथ पालवे, प्रकाश आहेर, नाना आहेर, अशोक आहेर, पांडुरंग आहेर, तुषार खोटरे, मोहन आहेर, मधुकर आहेर, सुनील खोटरे, ललित आहेर, धीरज भोये, जयराम चहारे, हिरामन चहारे, विजय पालवे आणि अन्य ग्रामस्थांनी आपली भूमिका बजावली. या कार्यासाठी police अधिकारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे गावकऱ्यांनी विशेष आभार मानले. सरपंच तात्या चिंतामण आहेर, उपसरपंच नंदा विजय आहेर आणि माजी सरपंच पांडुरंग सोनू आहेर यांनी या उपक्रमात मोलाचे सहकार्य केले. धुमोडी गावाच्या या एकात्मिक आणि ठाम निर्णयामुळे संपूर्ण परिसरात सामाजिक प्रबोधनाची सकारात्मक लाट निर्माण झाले. या चळवळीमुळे धुमोडी गाव इतर गावांसाठी एक प्रेरणास्थान ठरले आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.